मित्रांनो, मी ओंकार सावंत, AgroSun Farmer या यूट्यूब चॅनेलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आज आपण कांद्याच्या प्लॉटमध्ये उभा आहे. तो प्लॉट प्रगतशील शेतकरी सुनील भोसले यांचा प्लॉट आहे. तर या प्लॉटची लागण बावीस नोव्हेंबरची लागण आहे. तुम्ही आता प्लॉट बघू शकताय. तर बेडवरची लागण आहे पूर्णपणे. दुसरी गोष्ट म्हणजे आत्ता कांद्याची साईज वगैरे बघू शकताय तुम्ही कशी झाली आहे. तर ह्या प्रकारची अशी साईज झालेली आहे चांगली. आता एक पंधरा ते वीस दिवसामध्ये प्लॉट पूर्ण काढणीला येईल. दुसरी गोष्ट म्हणजे हा प्लॉट करत असताना त्यांनी फवारणीचं असेल किंवा जे लिक्विड असतं त्याचं पूर्ण नियोजन केलं होतं. त्याच्यामध्ये सुरुवातीच्या काळामध्ये एकोणीस एकोणीस असेल, बारा एकसष्ट झिरो असेल यांसारखी खतं सोडली होती. आणि तुम्ही तिथे बघत असाल की कुठं फांदी फांदी पातीवरती तुम्हाला कुठं काय खराबपणा दिसत नाही किंवा पात एकदम टवटवीत आहे. पातीची उंची बघायला गेलं तर एक गुडघ्यापर्यंत उंची आहे, एक दीड फुटाची उंची आहे पाताची. आणि मानाचं मान जरी बघायला गेला कांद्याची तरी कांद्याची मान एक नंबर झालेली आहे पूर्ण. इथं बघू शकताय तुम्ही कांद्याची मान वगैरे. आणि कांद्यामध्ये प सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे एक असते की एक म्हणजे कांद्याची मूळ आणि दुसरी गोष्ट म्हणजे कांद्याची पात. कांद्याचं मूळ जर आणि पात जर चांगली असेल तर पात जेवढी उंची तुमची असते तेवढं प अन्नद्रव्य व्यवस्थापन असेल किंवा अन्नद्रव्य निर्मिती असेल ती जास्त होत असते. <clears throat> त्याच्यामुळं पातीची उंची आपल्याला <clears throat> जास्त ठेवणं गरजेचं असते आणि ती त्या ठिकाणी मेंटेन झाली आहे. कुठेही तुम्हाला बारका कांदा दिसत नाही. <clears throat> आणि पातीची उंची असल्यामुळं कांदा बळवाई पण चांगला होत असतो आणि का जी कांद्याची मान आहे ती पण त्या ठिकाणी स्ट्रॉंग झालेली आहे. आता दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही ह्याच्यावर बघू शकताय की हे जे असं तुम्हाला पांढऱ्या कलरचं स्पॉट दिसत आहेत, तर हे जे स्पॉट आहे ते पूर्णपणे थ्रिप्स असेल किंवा मावा तुडतुडं जी रसशोषक किडे आहेत यांनी जर समजा पातीवरती बसून जर पात चाटली तर असं पांढरं स्पॉट पडत असतात आणि याचं रूपांतर नंतरनं ह्या अशा याच्यामध्ये होत असतात. हे जे तुम्हाला दिसतंय हा स्पॉट दिसतोय हा याच्यामध्ये रूपांतर होतं आणि हे जर रूपांतर झाल्यानंतर ना मग ही पात अशी मोडण्याचं प्रमाण वाढतं आणि पात मोडल्यानंतर मग नंतर पिळ्यावर जाणे किंवा कांदा असं प्रमाण होत असते. तर मग याच्यासाठी काय केलं पाहिजे, तर याच्यासाठी जिथं तुम्हाला जेव्हा पांढरं दिसाय चालू होईल ती पातावरती, आता याच्यावर दिसत नाही कुठेतरी एखाद्या कांद्याला दिसतंय, तर ज्या जेव्हा दिसाय चालू होईल तेव्हा जे <clears throat> रसशोषक किडे जे असतात त्यांच्यासाठी बघायला गेलं तर तुम्हाला कराटे असेल, क्युरॅकॉन असेल, प्रोपेक्स सुपर असेल किंवा ज्याच्यामध्ये इमिडाक्लोरोपिडचं प्रमाण असेल, अशी जर तुम्ही कीटकनाशक जर वापरले आणि बुरशीनाशक जर त्याच्यासोबत सिस्टमॅटिक आणि जे कॉन्टॅक्ट म्हणजे आंतरप्रवाही आणि स्पर्शजन्य जे बुरशीनाशक वापरली त्याच्यासोबत एखादं टॉनिक घेतलं, मग त्याच्यामध्ये अमिनो ॲसिडसारखं असेल किंवा फल्विक ॲसिडसारखं असेल किंवा मायक्रोन्युट्रिएंट ज्या फवारण्या घेतल्या तर हे तुम्हाला कुठं पिवळापणा दिसत नाही किंवा त्याच्यावरती पांढरा कलर वगैरे काय येणार नाही. दुसरी गोष्ट म्हणजे आता हा कांदा ज्या स्टेजला आहे आता इथून पुढे ह्याला झिरो बावन्न चौतीस असेल किंवा झिरो साठ वीस असेल, हा हे जर सोडायला चालू केलं तर आता इथून पुढं कांद्याची जी उंची आहे वाढ, ती वाढ थोडी थांबून कांदा फुगण्यास चालू होईल. आणि जास्त न करता एक प्रत्येक पाण्याला जरी दोन दोन किलो जरी एका एकरासाठी सोडलं तर प्रत्येक पाण्याला ते थोडं थोडं लागतं, कारण जे वॉटर सोल्युबल खत आहे ते कमी दिवसात लागू होतात आणि जशी तुम्ही जास्त एकदम सोडून ती फिक्स होऊन जाणार आहेत खाली, त्याच्यामुळे सोडताना थोडी थोडी सोडली पाहिजे. ते एक दोन दोन किलो जरी आठवड्यातून तीन वेळा जरी सोडली दोन दोन किलो तरी त्या ठिकाणी आपल्याला त्याचा फायदा दिसून येईल. आणि झिरो बावन्न चौतीस आपल्याला आता सोडायचे फक्त एका एकरासाठी आठ किलो झिरो बावन्न चौतीस सोडायचे आणि तिथून पुढे झिरो झिरो पन्नास <coughs> झिरो बावन्न चौतीस असेल किंवा त्याला दुसरा पर्याय आहे झिरो साठ वीस. आणि ते झाल्यानंतर आठ किलो एका एकरासाठी झाल्यानंतर आपल्याला पुढं जे स सहा ते सात किलोपर्यंत झिरो झिरो पन्नास सोडायचे. हे पण असं दोन दोन दिवसाच्या अंतरानं झिरो झिरो पन्नास सोडायचे आणि नंतरनं पूर्ण खत व्यवस्थापन थांबवून त्या ठिकाणी आपला कांदा काढणीला येऊ शकतो <clears throat> येतो या. तर धन्यवाद मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला <clears throat> comment सेक्शनमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, तसेच चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.